श्री ज्ञानेश्वरी. तैसे दोष हे मूर्त अंगी वाजो असती पाहत हे जाणताही केवी एथ प्रवर्तावे. ऐसे पार्थू तिये अवसरी म्हणे देवा अवधारी या कल्मेषाची थोरी सांगेन तुज. कुलक्षये प्रयश्यन्ति कुलधर्मा सनातनः धर्मे नष्टे कुलं कृत्सा अधर्मो अभिभवत्युता. जैसे काष्ठे काष्ठ मथिजे तेथ वह्नी एक उपजे तेणे काष्ठ जात जाळीजे प्रज्वळेनी. तैसा गोत्रांची परस्परे जरी वधू घडे मत्सरे तरी तेणे महादोषे घोरे कुळाची नाशे. म्हणोनी येणे पापे वंशज धर्मू लोपे मग अधर्मूची आरोपे कुळामाजी. अधर्माभिभवात् कृष्ण प्रदुष्यन्ति कुलस्त्रियः. स्त्रीषु दुष्टासु वर्णेय जया ते वर्णसंकरः. एथ सारासार विचारावे कवणे काय आचरावे आणि विधिनिषेध आघवे पुरुषाती. असता दीपू दडविजे मग अंधकारी रहाटीजे तरी उजूची का आढळीजे जयापरी. तैसे कुळी कुळक्षय होय तये वेळी तो आद्यधर्मू जाय मग आन काही आहे पापावाचुनी. जै यमनियम ठाकती तेथ इंद्रिये सैर रहाटती म्हणून व्यभिचार घडती कुळस्त्रियांसी. उत्तम अधमी संचारती ऐसे वर्णावर्ण मिसळती तेथ समूळ उपडती जातिधर्म. जैसे चोहाटाचिया बळी पाविजे सैर काऊळी तैसे महापापे कुळी प्रवेशती.
संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च। पतन्ति पितरो येषां लुप्तपिण्डोदकक्रियाः।
मग कुळा तया अशेखा आणि कुळघातका येरा येर नरका जाणे आथी. देखे वंशवृद्ध समस्त यापरी होय पतित मग वोडाविती स्वर्गस्थ पूर्वपुरुष. जेथे नित्यादिक क्रिया ठाके आणि नैमित्तिक क्रिया पारुखे तेथ कवणा तिळोदके कवणे अर्पी. तरी पितर काय करीती कैसोनी स्वर्गे वसती म्हणून तेही येती कुळापासी. जैसे नखाग्नी व्याळू लागे तो शिखांत व्यापी वेगे तेवी अबाह्य कुळ अवघे आल्पवीजे. दोषैरते कुलघ्नानां वर्णसंकरकारकैः उत्स्यादन्ते जातिधर्माः कुलधर्मश्च शाश्वताः. उत्सन्न कुलधर्माणां मनुष्याणां जनार्दन नरके नित्यं वासो भवतीत्यनुशुश्रुम. अहो बत महापापं कर्तुं व्यवसिता वयम्. यद्राजस्य सुखलोभेन हन्तुं स्वजनमुद्यताः. देवा अवधारी आणिक एक एथ घडे महापातक जे संगदोषे हा लौकिक भ्रंशु पावे. जैसा घरी आपुला वानिवसे अग्नी लागला तो आणिकही प्रज्वळिला जाळुनी घाली. तैसे तया कुळासंगती जे जे लोक वर्तिती तेही बाधा पावती निमित्त येणे. तैसे नाना दोषे सकळ अर्जुन म्हणे ते कुळ मग महाघोर केवळ निरयभोगी. रामकृष्ण हरी.